जय शिवराय. मी अशोक कुटे, संस्थापक अध्यक्ष, मराठी सोयरीक संस्था. लग्नासाठी जोडीदार निवडताना जोडीदार कसा असावा, मुलींच्या बाजूने बोलतो, विशेषतः मुलींच्या पालकांसाठी, की आपण अपेक्षा कमी कराव्यात आणि लग्न जमवताना एक तीनच गोष्टींना प्राधान्य द्यावं. तो मुलगा दिसायला छान सुंदर असावा आणि त्याची नोकरी सरकारी किंवा खाजगी चांगली नोकरी असावी. शेतीबाबत तुम्हाला नोकरी आणि शेती याच्यामध्ये तडजोड ही करावीच लागेल. जर चांगली नोकरी असेल तर त्याला शेती नसेल आणि शेती भरपूर असेल तर नोकरीमध्ये पगार त्याला कमी असेल. म्हणून आपण ही तडजोड तुम्ही तुमच्या स्तरावर करावी. आजकाल 2 एकर जरी शेती असेल तरी ठीक आहे, कारण की सध्या सगळे एकरावर आलेले आहेत हे लक्षात घ्या. आणि एक मिडियम बऱ्यापैकी घर असावं, परंतु प्रत्येकाची अपेक्षा आहे की पुण्यामध्ये 2 BHK flat पाहिजे आणि वयाच्या 25व्या वर्षी पाहिजे, तर हे शक्य नाही आहे. आणि इतर अपेक्षा कमी कराव्यात. या तीन गोष्टींना जर आपण प्राधान्य दिलं तर निश्चितच लग्न लवकर जमेल, स्थळही चांगले मिळेल. अन्यथा भविष्यात मुलीचं वय वाढेल व स्थळ चांगले मिळणार नाही. म्हणून हा जरूर विचार करावा. धन्यवाद.